दोनच मिनिटं बाबा.
व्हिडिओ शूटिंग कर, ही बाटल्या ये.
कर की 2 मिनिटं, ऐक की माझं.
इथं बस, इथं बस, तू तू प्यायलाय दारू, इथं बस.
बाटली गेला पुढे.
रात्री बार, कर्मचारी दारूत धुंद, प्रशासक रडारवर! कराड हादरले. नगरपालिकेत मध्यरात्री बार आणि कर्मचाऱ्यांची दारू चिकन पार्टी उघड! प्रशासकांवर थेट गुन्हा दाखल करण्याची नागरिकांची मागणी. धक्कादायक सत्य उघड! कराड नगरपालिकेमध्ये रात्री अक्षरशः बार भरतो. नुसताच बार नाही, तर पालिका कर्मचारी तिथे दारू ढोसताना आणि चिकन मटणवर ताव मारताना रंगेहात सापडले आहेत. यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आता पालिकेचे प्रशासकच या सगळ्याला जबाबदार असल्याचा आरोप करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. एक कर्मचारी दारूत धुंद, टेबलवर चिकन. काही जागरूक नागरिकांनी धाडस दाखवत रात्री पालिकेत प्रवेश केला, तेव्हा त्यांना जे दृश्य दिसले ते पाहून ते हादरले. हा कर्मचारी दारूच्या नशेत होता. त्याच्याबरोबर असलेले इतर चिकन आणि मटणच्या तुकड्यांवर ताव मारून निघून गेले. मात्र पालिकेच्या आवारातच बाटल्या आणि मांसाचे अवशेष विखुरलेले आढळले, ज्यामुळे एकच खळबळ उडाली. नागरिकांचा आरोप आहे की प्रशासकांच्या आशीर्वादाशिवाय हे सर्व प्रकार होऊच शकत नाहीत. रात्री पालिका कार्यालय उघडे कसे राहते? कर्मचाऱ्यांसाठी दारू आणि मांसाहाराची व्यवस्था कोण करते? असे अनेक प्रश्न उपस्थित करत नागरिकांनी प्रशासकांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला आहे. या लाजिरवाण्या प्रकारामुळे कराडमधील नागरिक प्रचंड संतापले आहेत. त्यांनी तातडीने प्रशासकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. सरकारी कार्यालयात जर असे अनेक प्रकार घडत असतील तर सामान्य नागरिकांनी कोणावर विश्वास ठेवायचा, असा सवाल नागरिक विचारत आहेत. आता या प्रकरणी पोलीस काय कारवाई करतात आणि प्रशासक या आरोपांवर काय स्पष्टीकरण देतात याकडे संपूर्ण कराडचे लक्ष लागले आहे. मात्र या घटनेने पालिकेच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे केले आहे.
दोनच मिनिटं बाबा.
व्हिडिओ शूटिंग कर, ही बाटल्या ये.
कर की 2 मिनिटं, ऐक की माझं.
इथं बस, इथं बस, तू तू प्यायलाय दारू, इथं बस.
बाटली गेला पुढे. बाटली गेली.
सागर, माझं
ही काय आहे? हे आता नाही म्हटलं नाही, हे सगळं करायचं मेडिकल.
रोज साई.
ह्यो रोजचा आहे ना इथं, ह्यो सगळा मनमानी कारभार.
ऐक की सागर, 2 मिनिटं.
ही काय आहे?
काढ बाहेर.
ही एक, ही काय आहे?
दोन,
ही दोन, ही काय आहे?
तीन,
ही एक, ही काय आहे?
चार.
ही चार. ही खायचं, ही चालतं का ऑफिसमध्ये? तो माने वॉचमॅन.
झालं, केलंच ना.
थांबा.
चला चल चल दादा.
आता बोला दादा, तुमचं काय?
आता एक 2 मिनिटं बाबा.
इकडे या, इकडे या, इकडे, इथं या, इथं या, इथं या, इथं, इथं या.
अरे ऐक. मुकदमला मुकदमला बोलतोय, 2 मिनिट बाबा माझं.
तुम्ही इथं या, इथं समोर या, इथं या, एक मिनिट, एक मिनिट इथं या.
माझ्या.
थांबा, 2 मिनिट. इथं ऐका, ऐका, 2 मिनिट ऐका. मला सांगा, ऐका, ऐका. तुम्ही आता बाहेर उत्तर द्या. आपल्या जातीवर चालत चाला. तुम्ही कुठल्या जातीचा आहे? ऐका, नाही, नाही.